नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं it's Pradnya unfiltered या चॅनलवर. आजचा माझा pahila vlog आहे, त्यामुळे थोडीशी गडबड झाली असेल तर माफ करा. आज आम्ही एकविरा देवीच्या दर्शनासाठी निघालो होतो. प्रवासात सगळीकडे छान निसर्ग दिसत. आई एकविरा देवीचं दर्शन घेतल्यानंतर मनाला खूप प्रसन्न वाटलं. दर्शन झाल्यानंतर मुलांना थोडा खाऊ घेऊन दिला. मग आम्ही हॉटेलमध्ये जेवण केलं. जेवण साधं पण खूप चविष्ट होतं. आता आम्ही घरी निघालो आहोत. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा पुढच्या व्लॉगमध्ये.